नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा संताप उसळला. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला चप्पल जोडी मारून निषेध. पडळकर यांचे जयंत पाटील व वडिलांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा संताप उफाळून आला आहे. शहादा येथे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला चप्पल जोडे मारत जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. आमदार पडळकर यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व त्यांच्या वडिलांविरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात विरोध दर्शवला. यावेळी पडळकरांच्या आमदारकीवर त्वरित कारवाई करून ती रद्द करण्याची मागणी करण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे की गोपीचंद पडळकर यांनी नंदुरबार जिल्ह्याचा दौरा केल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष ND Patil यांनी केले. यावेळी प्रदेश सचिव शांतीलाल साडी, युवक प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट दानिश पठाण, युवती जिल्हाध्यक्ष कविता सोलंकी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K10 News network, Shahada.